दिलेत, तर त्याच्यामुळं एक
एक मराठा लाख मराठा. माझी समाजाला कळकळीची विनंती की येणाऱ्या 14 तारखेला या सरकारला दाखवून द्या की मराठ्याचं जनसागर आणि हा मराठा जर उठला तर काय काय करू शकतो. फक्त एवढंच सांगणं आहे, मी माझं गाव विदर्भात आहे, मी कुणबी मराठा आहे आणि इथल्या सगळे लोक माझे पाहुणे आहेत. तर मराठ्यातला विदर्भातला कुणबी आपला पाहुणा आहे आणि आपण विदर्भाचे पाहुणे आहेत, तर मग मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र हे सरकार का देत नाही? माझी सर्वांना फक्त एकच विनंती आहे की मराठा आणि कुणबी हे एकच येतं, नाण्याच्या दोन बाजू येतं. विदर्भातले मराठे शेती करणारे मराठे, मग इकडे लोक काय करले, शेतीच करतेत ना. तर सगळ्याला विनंती आहे आणि या मुख्यमंत्री साहेबाला, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला माझी विनंती आहे की मराठा समाज हा खूप शांतताप्रिय समाज आहे. समाजाच्या उद्रेकाला तुम्ही सर्व सामोरे जाऊ नका. जर मराठ्यांनी ठरवलं तर या मराठ्याचा एकही आमदार महाराष्ट्रात आम्ही फिरकू देणार नाहीत. एवढा आमचा समाज आक्रमकही आहे आणि शिस्तप्रिय आहे. ही सभा जी आहे ना एकदम शांततेच्या मार्गाने होणार आहे. आणि या गावचं मी प्रथमतः कौतुक करतो, कारण काय आंतरवाली सराटेनं काय ठेका घेतला नाही नुसता आरक्षणाचा. प्रत्येक मराठ्याचं कर्तव्य आहे, आपल्या मुलाबाळाला जर शिकवायचं असलं तर प्रत्येकानं इथं यायला पाहिजे आणि समाजाची बाजू मांडायला पाहिजे. आपल्या पक्षाचे जोडे तिकडंच घरी ठेवून सर्वसामान्य मराठा आणि सकल मराठा समाज म्हणून येणाऱ्या 14 तारखेला या सरकारला, या विरोधकाला, मी फक्त सरकारला म्हणत नाही, कारण विरोधी जर मराठ्याकडून बोलला तर आतापर्यंतच आरक्षण भेटलं असतं. मराठ्याचे आजपर्यंत एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, एकाला बी लाज वाटली नाही पाहिजे, कारण आपला मराठा समाज हा हा प्रत्येक पक्षात विभागलेला आहे, म्हणून हा मराठ्याला आरक्षण मिळत नाही. आणि आज आंतरवाली सराटेचे मनोजदादा जरांगे आहेत का, हे गावोगाव फिरतेत आणि जे दलाल आहेत आपल्या समाजाचे त्यांच्या सर्वांचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम. आणि या मराठा समाजाला जर आरक्षण नाही मिळाले तर येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मराठ्याच्या आमदाराला त्यांची जागा दाखवू, एवढं.